वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
दोंडाईचा शिरपूर रोडवरील दभाशी फाट्याजवळ आज सकाळी शिंदखेडा शिरपूर बसला भीषण अपघात. धुळ्याहून इंदूरकडे जाणाऱ्या भरधाव ट्रकने बसला धडक दिल्याने हा अपघात झाला. या अपघातात एक आठ वर्षीय चिमुरडी ठार झाली असून अठरा जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताचे कारण आणि परिणाम. या अपघाताचे मुख्य कारण रस्त्यावर दुभाजक नसणे हे असल्याचे समोर आले आहे. अपघातानंतर संतप्त झालेल्या कपाशी गावातील नागरिकांनी सुमारे अर्धा तास रस्ता रोखून धरला. यामुळे दोंडाईचा शिरपूर रस्त्यावर चार ते पाच किलोमीटर पर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि गावकऱ्यांची समजूत काढून वाहतूक सुरळीत केली. सर्व जखमींना तात्काळ शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. गंभीर जखमींना उपचारासाठी धुळे जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच शिंदखेडा तालुक्यातील अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांनीही घटनास्थळी भेट दिली. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवापूर.